विषय मराठी वर्ग तिसरा, कविता दोस्त. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझी एक गाय होती, माझी एक गाय होती, तिला होते वासरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. मी व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ. दोघा एक गाय होती. पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला, सीधा माझा पाठवायचा मला त्याला धुंडायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पहायची दोघांकडे सारख्याच मायेने. माझी एक गाय होती. हिरवे गवत हो, कोवळे कोवळे दूध, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. माझी एक गाय होती. राहायचो माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. आज जेव्हा पाहतो मी भावा भावाच फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा, अंग माझ चाटताना. माझी एक गाय होती, एक गाय होती माझी.